नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या नवीन अपडेट्स आपल्या चॅनल नेहमी देत असतं. Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, D T Ed B Ed student असोसिएशनने महाराष्ट्र शासनाविरुद्ध याचिका दाखल केलेली आहे. याचिकेमध्ये मुख्य विषय काय आहे, कोणती माहिती मागितलेली आहे, या संदर्भात शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पुणे यांनी जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन अधिकारी, त्याचबरोबर सर्व जिल्ह्यातील गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती यांना पत्र काढलेलं आहे. मित्रांनो, त्या याचिकेचा संदर्भ घेऊन बघा, या ठिकाणी याचिका क्रमांक आपल्यासमोर आहे चौऱ्याऐंशी चौसष्ट ऑब्लिक दोन हजार सतरा D T Ed B Ed student असोसिएशनचे विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर. संदर्भ बघा, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांचे आदेश दिनांक तीन दहा दोन हजार अठरा आणि संचालनालयाचे पत्र दिनांक चोवीस आठ दोन हजार अठरा आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र. या संदर्भावरून बघा मित्रांनो काय म्हटलंय, कशा संदर्भात याचिका दाखल केलेली आहे थोडक्यात पाहणार आहोत. बघा, नऊ आठ दोन हजार अठरा माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांकच्या आदेशान्वये शासनातर्फे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले होते. सदर प्रतिज्ञापत्रातील मुद्द्यानुसार राज्यामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर टी टी परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांबाबत माहिती सादर करण्याबाबत कळविण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी त्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे राज्यामध्ये टी टी उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत कळविलेले आहे. या बघा, इयत्ता पहिली ते आठवी इयत्ता बघा या ठिकाणी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी टी अनिवार्य केलेली आहे पहिली ते आठवी या वर्गासाठी. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील खाजगी अनुदानित कायम विनाअनुदानित शाळांमधील माहिती घेऊन सोबतच्या प्रपत्रामध्ये दिनांक पंचवीस तीन दोन हजार एकोणीस पर्यंत, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघा आज तेवीस तारीख, चोवीस आणि पंचवीस दोन दिवसामध्ये माहिती या ठिकाणी दोन दिवसा म्हणजे पंचवीस तारखे अखेर या ठिकाणी माहिती सादर करायची आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांनी हे पत्र काढलेले आहे. मित्रांनो, D T Ed B Ed student असोसिएशनने महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाब विचारलेला आहे की या ठिकाणी एकूण खाजगी अनुदानित आणि कायम विनाअनुदानित, बघा या ठिकाणी शाळांचा प्रकार कोणता आहे, जिल्हा परिषद नाही आहे कारण यापूर्वी त्यांच्या आकडेवारी मिळालेली असणार आहे किंवा काय माहिती असणार आहे. मात्र या ठिकाणी खाजगी अनुदानित आणि विनाअनुदानित या शाळांमधील माहिती मागितलेली आहे प्रशासन अधिकारी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, गट अधिकारी पंचायत समिती सर्व. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून यावरती हा व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीविषयी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर त्याच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.